हनुमान नगर परिसरामध्ये ज्येष्ठा गौरी पूजन आगमनानिमित्त गौरी पूजन करण्यात आले. या गौरी पूजनाच्या तयारीनिमित्त महिला भगिनींमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण दिसून आले. परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या पूजेमध्ये मनोभावे सहभाग घेतला.
आमच्या लय सगळ्या दोन तीन जणी अजून सगळ्यांनीच घ्या.
सगळंच आहे.
सगळ्याच्या घ्यायला थोडा वेळ आहे त्यांना, सगळ्यांचे घ्यायला थोडा वेळ आहे. कोणती बी आली तर लक्ष्मी. तिकडची पलीकडे जाईन का पलीकडच्या उजव्या हातात टाकायची अलीकडे.
मध्ये सुरेखा भांगरे ताई यांच्या इथे आज गौरी पूजन आहे.
हां.
तर त्यांचं गौरी पूजन पाच बायका मिळून करावं लागते ती पूजा. त्याचं आगमन होतं गौरी पूजनचं, मग घरात न्यावं लागतं, मग स्थापन घरामध्ये करावं लागतं त्याचं.
बाकी हं, हं. कोणी?
हे आप.
पहिल्यांदा असं म्हण आहे की पहिल्यांदा गणपती हा बहिणींना घ्यायला जातो, म्हणजे दोन दिवस तीन दिवस असा पहिला अगोदर येत असतो, पण ह्या वेळेस चार दिवस झाले अगोदर.
हां. हं, हं, हं,
आणि नंतर तो म्हणजे बहिणीला घ्यायला आलेला आहे आणि नंतर चौथ्या दिवशी आता ह्या बहिणी माहेरी घेऊन जाणार आहे.
हं,
ही अशी प्रथा आहे.
हं, हं. आपलं नाव सांगा ताई.
माझं नाव आशा अशोक जगताप.